नमस्कार, मी सविता तोत्रे. मैत्रिणींनो, परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की 3000ची साडी 1500मध्ये कशी मिळते किंवा दुकानवाले कसं विक्री करतात ते तुम्हाला दाखवायचं आहे. की सांगताना त्याच्यावर प्राइस असते 3000 रुपये दुकानात गेल्यानंतर आणि ती देतात आपल्याला 1500ला, पण ती कशी मिळते 1500ला ते पण सांगणार आहे. खूप सुंदर दोन साड्या आणल्या आता एका ताईनी आणि त्या माझ्याकडे बिडिंग फॉलला आल्यात, ब्लाऊज पण आले. तर मी तुम्हाला दाखवते त्या किती सुंदर साड्या आहेत आणि 3000ची साडी 1500त कशी दिली, कारण एक एक साडी 1,500-1,500ला पडली. खूप सुंदर काठापदराच्या साड्या आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा पण व्हिडिओ शेअर करावा. तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या साड्या आहेत, मी ह्या रेडी करून ठेवल्यात बिडिंग फॉल करून एक साईडला. ह्या एकाच कस्टमरच्या 4 साड्या आहेत. ह्या साडीला अजून फॉल लावायचा आहे. हे बघा, खूप सुंदर साडी आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज आहे तो हा आहे बघा, हा ब्लाऊज आहे. हा अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला. तर हा स्टिचिंग करायचा आहे. तर तुम्हाला हे सांगायचं होतं की बघा ह्या साडीवरती पण बघा खूप सुंदर असे मोर येतं, बॉर्डर खूप सुंदर आहे. पण बघा साडी एवढी सुंदर आहे तर ब्लाऊज पिसाच्या हाताला फक्त असे छोटे मोर दिले. तर ही जर बॉर्डर अशी हाताला असती, म्हणजे ज्यावेळेस साडी बनवतात कंपनीमध्ये, तर आता बघा पहिले कसं असायचं, साडीसारखीच सेम ब्लाऊज असायचा, त्याला बॉर्डर असायची. आता उलट झाले आणि दोन्ही साईडने काट असायचा. आता तसं नाहीये. तर मैत्रिणींनो, माझं असं मत होतं की हा जो पदर आहे बघा, हा पदर आहे एवढा सुंदर आहे, याची बॉर्डर पण एवढी सुंदर आहे, तर ब्लाऊज पीस पण अशाच बॉर्डरचा पाहिजे होता. म्हणजे जी आपली बाही आहे त्या बाहीला ही बॉर्डर आली असती तर अजून खूप सुंदर दिसला असता, असं माझं मत आहे. कारण ह्या साडीवरचा ब्लाऊज फक्त कलर मॅचिंग होतोय पण डिझाईन वगैरे काही मॅच होत नाही. तर असं वाटतं की याच्यावरती वेगळा ब्लाऊज आणून शिवलाय असं वाटून घातल्यानंतर, असं मला वाटतं. तर फक्त हे जे फुलं येतं याच्यावरच हा कपडा मॅचिंग आहे आणि ही जी बॉर्डर आहे ती छोटीशी बॉर्डर आहे, तर ही याला सूट होत नाही. तर मला असं वाटतंय की कंपनीवाल्यांनी सेम अशीच बॉर्डर द्यायला पाहिजे. तुमचं काय मत आहे ते सांगा, जे मला वाटतं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर तुम्ही पण साडी घेताना ब्लाऊज वगैरे चेक करून घेत जा, कारण आपण एवढी महागाची साडी घेतो. आता काही काही ब्लाऊज पीस एकदम छोटे असतात, 70 सेंटीमीटर, 60 सेंटीमीटर. पहिल्याच्या काठापदराच्या साड्या होत्या त्याच्यामध्ये 1 मीटर ब्लाऊज निघायचा आणि किती तब्येत असली तरी पण ब्लाऊज छान बसायचा, कारण 1 मीटर ब्लाऊज असायचा, पाहिजे तसा शिवता येत होता. आता काय होतंय, तब्येत भरपूर असते आणि ब्लाऊज पीस येतो 60 सेंटीमीटर, 70 सेंटीमीटर असतो, खूप ऍडजस्ट करायला लागतो. तर मला असं वाटतं की 1 मीटर कंपनीने ब्लाऊज पीस द्यायला पाहिजे. मग आपण म्हणतो सहावारी साडी, सहावारी साडी, पण जेव्हा ती साडी मोजली तर 5 वारीच असते आणि ब्लाऊज पीस आहे त्याच्यामध्येच परत 70-60 सेंटीमीटर ब्लाऊज पीस असतो. तर झालंय असं की तेव्हा पहिले 1 मीटर ब्लाऊज पीस द्यायचे साध्या सिंपल साड्यामध्ये. आता काठापदराच्या साड्यामध्ये पण 1 मीटर ब्लाऊज पीस देत नाहीत. तर जे मला वाटतं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तो तुमचं काय मत आहे मला ते सांगा. मी जे बोलले ते खरं बोलले की चुकीचं बोलले ते पण मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा, तुम्हाला जसं मी बोलले की 3000ची साडी 1500मध्ये आणली, त्या साड्या दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, खूप सुंदर साड्या आहेत हा. हे बघा, हा पदर आहे. आता मी यांना एक साईडने फॉल लावून घेतले. हे बघा, एक साईडने फॉल लावले, एक साईडने फॉल लावायचे. आणि याची बॉर्डर पण सुंदर आहे बघा, खूप सुंदर बॉर्डर आहे. तर ही साडी आणि आणखी एक साडी, हे बघा, ही एक साडी. हे बघा, हा पदर आहे, पदराला असे गोंडे वगैरे आहेत. खूप सुंदर पैठणी आहे. हे बघा, याची बॉर्डर पण बघा, खूप सुंदर आहे. तर ह्या साड्या आहेत, याची प्राइस आहे 3000 रुपये. तर जेव्हा त्या दुकानामध्ये घ्यायला गेल्या तेव्हा त्यांना सांगितलं की एक साडी घ्यायची असेल तर 3000 रुपये आणि दोन जर घेतल्या तर 3000त दोन साड्या येतील. तर ह्या 3000त दोन साड्या आणल्यात. तर तुम्हाला ह्या साड्या कशा वाटल्या आणि याचे कलर कसे वाटले, डिझाईन कशी वाटली आणि ही एक साडी 1500ला दिली, 3000 याची प्राइस असेल का ओरिजिनल एका साडीची, म्हणजे ही 3000सारखी साडी आहे का? तुम्ही जर साड्या घेत असता नेहमी तर तुम्हाला यातला अनुभव असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा, याच्यावर प्राइस पण आहे, तुम्हाला प्राइस पण दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, याच्यावर प्राइस आहे 3000 रुपये. जास्तीत जास्त सेल व्हायला पाहिजे म्हणून एका साडीची किंमत 3000 आणि दोन घेतल्या तर 1500, म्हणजे काय होतं, एकूण एकच होतंय. एक साडी घ्यायच्या ऐवजी लोक दोन साड्या घेतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.